मी आहे, मी आहे TMT, TMT. Arnav, are you enjoying?
Yes.
कसं वाटतंय तुला?
मग
हा, मस्त वाटतंय. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्याने आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये TMT Wanderer. तर मित्रांनो, आज आपण फॅमिली पिकनिक काढली आहे आणि आता आपण आज फिरायला निघालोय अलिबागला. आपण कुठे आलोय अनु?
अलिबागला.
अलिबागला आम्ही चाललो. तर आता जस्ट आपला नाश्ता वगैरे झाला कामत हॉटेलमध्ये, आपण बघू शकता.
आणि त्यांनी हॉटेलमध्ये हॉटेल
जस्ट आत्ताच आपला नाश्ता वगैरे झालेला आहे. आता आपण निघूया पुढच्या सफरीला.
आता आम्ही नाश्ता करत आलोय
चलो बाय बाय, भेटूया पुढे. बाय अनु, कुठे जायचं? लवकर बोल, कुठे जायचं आपल्याला?
अलिबागच्या हॉटेलमध्ये.
ओ very good.
Hello guys, हम अलीबाग के होटल में जाने वाले हैं.
वहां पे जाके तुम क्या करने वाले हो?
वहाँ पर हम बहुत मजा आएगी, मजा आता है.
हाँ,
लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो.
उधर तुम और उधर तुम क्या क्या करने वाले हो?
बाय बाय. हाँ, हम बहुत खेलने वाले हैं यहाँ. वहाँ पर बीच भी तो बहुत मस्त है, वहाँ पर भी जाएंगे हम बीच.
हाँ, और बीच में भी जाएंगे? बीच में जाओगे तुम?
हाँ.
पानी में कूदी मारोगे?
यस, उदी काय होता ना उदी
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
गाना.
तर मंडळी, बऱ्याच दिवसापासून अर्णव मागे लागला होता, चला डॅडा आपल्याला जाऊया ना फिरायला कुठेतरी, तुम्ही तुमच्या तुमच्याच फिरतात छान छान, मला घेऊन जा, मला हॉटेलला जायचंय. तर असं
एका दोनच नाही जातात बघा यांना. दोनच नाही जातात मला.
तर
तारे गाडीचं खायचं नाही सारं.
तर अर्णव मागे लागलाय. बघा तुम्ही कसा कंप्लेंट करतोय, डॅडा कुठे घेऊनच नाही जात. अरे बेटा, मग आपण नेहमी तर जात असतो, काय खोटं बोलतो? आपण मागच्याच गोव्याला गेलो होतो, हा, त्यानंतर माथेरानला गेलो होतो, नंतर नेपाळला
त्याला किती दिवस झाले अर्णव गोव्याला जाऊन? एक वर्ष झालं.
एक वर्ष झालंय त्याला, एक वर्ष झाले, एक वर्ष.
गेलो होतो. हो, ओके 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 ओके, ठीक आहे. तर बघता तुम्ही अर्णवचा जरा राग झालेला आहे, भरपूर राग राग.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो, बेल आयकॉन दबा देना.
तर त्याला Okay okay. तर आता बघा, अर्णव तर खूप वैतागलेला आहे. लवकरात लवकर लाईक करा आणि आपल्या चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमंडळी करून सबस्क्राईब करा, सगळ्यांपर्यंत आपले चॅनल पोहोचव.
बेल आयकॉन दाबा, बेल आयकॉन, बेल आयकॉन, बेल आयकॉन तर दाबायचा, बेल आयकॉन भुलू नका.
तर TMT वंडरची टीम आज, अर्णव वेट वेट वेट, तर TMT वंडरची टीम आता चालली अलिबागला.
टीम कोणती टीम?
टीम म्हणजे आपण तिघं. आज असं वाटलं की चला अर्णवला फिरायला घेऊन जाऊया. ऑलरेडी आम्ही प्लॅनिंग केलेलं होतं आणि बुकिंग वगैरे सुद्धा केलं आहे हॉटेल. तर आता आम्ही अलिबागला चाललोय आणि अलिबागला छान असं हॉटेल सुद्धा बुक केलंय. मी आहे कोळी म्हणून हॉटेल आहे. छान काहीतरी 3 का 4 स्टार हॉटेल आहे ते. तर जबरदस्त मजा करणार आहोत आणि अर्णव पण खूप एक्सायटेड आहे. हा अर्णव, मजा येईल ना बेटा?
हा हा,
आवडेल तुला हॉटेलला फिरायला?
एकदम आवडेल.
आणि बीचवर काय करणार राजा तू?
ही आणि
हा, पाण्यामध्ये खेळणार का? बर, माझ्या अंगावर पाणी टाकणार? अरे बापरे, मग मला एक्स्ट्रा कपडे घ्यायला लागतील हा? हो, आहे आहे, आहे, आहे. तर मंडळी, आता आपण अलिबागच्या कमानीमध्ये एंट्री घेतली, तुम्ही बघितलं. तर आता आपण अलिबागमध्ये एंट्री घेतली, तिथून अलिबागचा आपला प्रवास करायला सुरू झालाय. तर जबरदस्त मजा येणार आहे. हा अर्णव, अर्णव मजा येईल ना आता? अर्णव जरा आता आमचा आराम करतोय, दमलाय तो बडबड बडबड करून, मोबाईल बघून वगैरे. तर <laughs> सगळं सांगायला लागतं बेटा युट्यूब मध्ये. हा, तू काय करतो, किती त्रास देतो आम्हाला, आम्हाला सगळं सांगायला लागणार आहे. तर तुम्ही रस्त्याची मजा घ्या आणि मी तोपर्यंत ड्रायव्हिंग करण्याची मजा घेतो. रस्ता खूप छान आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता की सर्वत्र हिरवळ आहे. नेचर इथे अजूनही टिकून आहे, त्यामुळेच लोक इथे मजा करण्यासाठी येतात, एन्जॉय करण्यासाठी येतात.
रूम बघू शकतो. आता आम्ही जस्ट रूम मध्ये एंट्री केली आहे. रूम पण एकदम छान आहे, मस्त. हाय अर्णव. अनु, तू कधी आलास? तू कालच आला? अरे आमच्यावर यायचं होतं ना. टीव्ही पण आहे छान आणि तुम्ही बाहेर बघू शकतात.
आम्ही आता
बाहेर बसायला पण सिटिंग आहे आणि मग एक छान असं निसर्गाचं सानिध्य आपल्याला लाभलंय, छान वाटतंय. तर मित्रांनो, फायनली आपण आता हॉटेलमध्ये पोहोचलो 12 वाजता. 12चं आपलं चेक इन होतं. तर आता आपण थोडं जेवण वगैरे करू मस्त आणि जर वाटलं तर आराम करू किंवा बाहेर फिरायला निघून जाऊया. तर काय आपण आता शनिवार रविवार तर आपण आपल्या मनाची राजे पाहिजे ते करू शकतो. ऑफिसचं काय टेन्शन नाही. हॉटेल तर छानच आहे, मस्तच आहे आणि आपल्याला पूल व्ह्यू पण मिळाला आहे छान असा. समोरच पूल आहे. हॉटेलची खासियत म्हणजे छान असं आपण बघतो ना चिऱ्यांचे, कोकणामध्ये चिरे मिळतात, चिऱ्यांचा बांधकाम केलंय पूर्ण असं. हे बघा हे चिरे, आणि त्यामुळे थंड असं वातावरण असतं. आता आपण रेस्टॉरंटमध्ये चाललोय. रेस्टॉरंट पण एकदम मस्त आहे. भूक लागली आहे जबरदस्त. अरे अर्णव, तू इथे पण आलाय? कधी आला? काय खायचं बोल?
पनीर टिक्का,
आणि
पनीर भाजी.
अजून? कसं आहे जेवण अनु? कसं आहे जेवण?
मस्त.
हा मस्त आहे.
मस्त.
तुला आवडलं का?
आवडलं.
नक्की का?
नक्की.
ओके. हे आपलं रिसेप्शन आहे. मी आहे, आपल्या हॉटेलचं नाव आहे मी आहे कोळी रिसॉर्ट. आणि वरती एकदम छान असलेले आहे रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी आपल्या सोबतच आहेत म्हणजे सर्वत्र. इथे छान असा स्विमिंग पूल आहे. तर लहान मुलांना खेळण्यासाठी जबरदस्त मजा. बॉल वगैरे पण टाकले त्यात आणि लहान मुलांना तिथे छोटं स्विमिंग पूल आहे. इथे रात्री संध्याकाळी 4 ते 6 मध्ये छान असं डीजे वगैरे लावतात आणि इथे डान्स पण करू शकतात काही लोक. फुल पार्टी. आतमध्ये शॉवर करू शकतो, शॉवर आणि टॉयलेट वगैरे आहे. शॉवर वगैरे करून मगच तुम्ही पूलमध्ये उडी मारू शकता.
इथे छान अशी वारली पेंटिंग केली बघा. तर छोट्या छोट्या गोष्टीमध्ये लक्ष दिलं गेलं इथे हॉटेलमध्ये. ऍक्टिव्हिटीज करायला आपल्याला इथे डर्ट बाईक सुद्धा आहेत. रुम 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 अनु मजा येईल. इधर देखो, इधर इधर मेरे पास. अरे ना रेस्टॉरंट आहेत, खाली सुद्धा आहे आणि वर सुद्धा आहे. आता आपण खाली जेवण केलं मस्त पोट भरून. आता तुम्हाला मी वरती नेतो, वर घेऊन जातो आता मी तुम्हाला. तर वर
असली का?
फिश बघायचे, तर मी तुम्हाला वर घेऊन जातो. इथे सुद्धा आपण छान जेवण करू शकतो. आपण सांगणार तिथे आपण आपल्याला जिथे हवं तिथे आपण जेवण करू शकतो.
हा, दिसला का तू?
अनु कमी यार, अनु मम्मा इथे.
मम्मा ये.
वा, ते छान केलं इथं. हॉटेल एकदम मस्त आहे. हॉटेलचं इनॉग्रेशन 5 महिन्यापूर्वी झाले, त्यामुळे हॉटेल एकदम फ्रेश आहे, छान आहे. चला चलो अनु, अपने को अभी बीच पे जाने का है, चलो चल बीच वर. आता छान असं जेवण वगैरे झालं आहे आणि हॉटेलची पण आम्ही पूर्ण चौकशी केली. हॉटेल कसं दिसते, काय दिसते, हॉटेलमध्ये काय काय फॅसिलिटीज आहे, तर ते सगळं बघितलं. आता आता बीचवर निघालो. खरं तर ही फॅमिली पिकनिक आहे, शूट वगैरे करण्याची असं काही इच्छा विशेष नव्हती, पण कॅमेरासोबत आणला होता. तर जेवढं जमेल तेवढं शूट करू आणि तुमच्यापर्यंत नक्की पोचू. आमच्याबरोबर तुम्ही पण आनंद घ्या.
म्हणजे
आपलं कामच आहे फिरायचं, आनंद घ्यायचा आणि आनंद द्यायचा. अर्णव कमॉन.
चलो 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 इकडे.
अर्णव अभी किधर जा रहे हैं हम?
हाँ, बीच.
बीच पे. बीच किधर है लेकिन? समुद्राला छान असा उफान आलाय, आपण बघू शकतो. Hello guys. अलिबागचा जे मे महिन्यापर्यंत सीझन असतो, मे महिन्यानंतर अलिबागचा हा ऑफ सीझन असतो. त्यामुळे इथे बऱ्यापैकी पर्यटन पाठ फिरवतं, कारण की कसं असतं, ॲक्टिव्हिटी सगळ्या बंद असतात. समुद्र पाणी भरपूर असतं, त्यामुळे समुद्राला पण भरपूर उफान असतो. बऱ्याच ठिकाणी धोक्याची सूचना असते, त्यामुळे अलिबागमध्ये शक्यतो पर्यटन येत नाही पावसाळ्यामध्ये. पण आपल्याला काय, आपल्याला तर काय, जेव्हा जिथे सुखशांती असेल, शांतता असेल, तिथे आपण फिरायला जातो आणि आपण एन्जॉय करतो.
आणि स्पेशली आपण फॅमिली पिकनिक आल्यामुळे आपल्याला बीचची असं विशेष असं काही हे नाही की बीचवर गेलंच पाहिजे, पाण्यामध्ये गेलंच पाहिजे. आपण एन्जॉय करायला आलोय. आणि आपण कशासाठी आलोय?
चिल करेला.
चिल करायला आलोय. आपण बघू शकतो, आपण समुद्राला वर्षभर जी घाण देतो ती समुद्र पावसाळ्यामध्ये आपल्याला पूर्ण वापस करतो. आणि आपण म्हणतो की पूर येतो, महापूर येतो, समुद्राचा प्रकोप होतो. तो का होतो हे आपण बघू शकतो, कारण आपण हे सगळे घाण फेकतो आणि मग बऱ्याच ठिकाणी वॉटर ब्लॉकेजेस होतात, बऱ्याच ठिकाणी नदी नाले तुंब भरतात, त्यामुळे मग लोकांच्या घरामध्ये पाणी येतं. हे सगळं आपणच केलेलं आहे सगळं. हे असं सगळं करायला नाही पाहिजे. हे किती वेळ सांगेल मी, प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही सांगतो की असं समुद्रामध्ये घाण फेकू नका, पण लोक ऐकत नाही. हे इथे बाटली टाकली, काचेच्या बाटल्या, सगळी घाण टाकली. जेवढी आपण समुद्राला घाण दिली आहे ना ती सगळी आपल्याला इथे डोळ्यांनी दिसते. बघायला किती खराब वाटतंय, पण ही आपलीच चुकी आहे, आपणच घाण केली आहे. अनु, समुद्रामध्ये असं घाण फेकायची का? हा, जोरात बोल.
बाय.
पाण्यामध्ये पोहण्याची मजा वेगळी आहे मित्रांनो, जबरदस्त मजा येते मित्रांनो, जबरदस्त मजा येते पाण्यामध्ये पोहण्याची. आणि पाण्यामध्ये स्विमिंग करताना शूट करण्याची तर अजून वेगळीच मजा आहे. I hope की तुम्ही जर हा व्हिडिओ आता बघत असाल तर तुम्ही पण तीच मजा घेताय जी मजा मी आता घेतोय. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा अर्णव पण काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय, आता लटकलेला आहे, <laughs> लटकलेला आहे तो, अटकलेला आहे तो, अटकलेला आहे, अटकलेला आहे. अभी खडे रहो, चलो खडे रहो, खडे रहो. हॅलो गाईज, येत आहेत ना अलिबागला? चला लवकर या अलिबागला. फायनली आम्ही अर्णव आणि मी स्विमिंग पूल मध्ये आलो आहोत. तर अर्णवची भरपूर इच्छा होती, डॅडा आपल्याला स्विमिंग पूल मध्ये जायचंय, स्विमिंग पूल मध्ये जायचंय. तर फायनली आम्ही स्विमिंग पूल मध्ये आलो. कसं वाटतं अर्णव तुला स्विमिंग पूल मध्ये येऊन? मला नको सांगू, ह्यांना सांग कसं वाटतं ना स्विमिंग पूल मध्ये येऊन? मजा आली? हा इकडे बघ, मी आता पाण्यामध्ये जाऊ स्विमिंग मध्ये करायला. हा मी जातो आता, तू आता माझ्या बघ. तू काय करतोय? तुझं पाण्यामध्ये जातच नाही. चल मी जाऊ, चलो बाय बाय बाय. ओ पल्लवी हाय. उतर उतर, एक पाय हा हा, त्याला पकड, त्याला पकड, स्टीलच्या याला पकड, स्टीलला पकड ना आणि कर. मी डॅडीला शिकवलं तसं. हा कर, पाय मार, पाय मार. हा मी बॉल देतो तुला, पाय मार, मार पाय, मार पाय, उलटे पायवर कर, पायवर कर, मागे कर पाय. हा मार, दोन्ही एकसाथ, दोन्ही एकसाथ कर. हा मार, हा कर कर मार कर. अर्णव कॅच. अर्णवची मम्मा घाबरत घाबरत का होईना स्विमिंग पूल मध्ये उतरती आहे आणि ती सक्सेसफुली उतरलेली आहे. माय लेकराचं मिलन झालेलं आहे. एकदा पाणी प्यायला लागेल पल्लवी तुला स्विमिंग पूलचं.
छी.
हा, त्याशिवाय तुला पोहता नाही ना.
मी इथल्या इथेच राहणार.
अर्णवनी पाणी पिले 3-4 वेळा ना अर्णव, आता तू पोहू शकतोस हो ना? ए नाटो.
पण हे जास्त खाली.
फायनली आज पल्लवी अलिबागला आली पहिल्यांदा. बऱ्याच वर्षापासून, 8 वर्षापासून बोललो तिला मला अलिबागला यायचं, मला अलिबागला यायचं. आणि फायनली आज आम्ही अलिबागला आलो आणि स्विमिंग पूलमध्ये भरपूर एन्जॉय करतोय.
हॅलो, इकडे बघ, आता बघ, इकडे बघ, कॅमेरा बघ. हॅलो गाईस, लाईक करो, बोल ना.
लाइक करो, शेयर करो, बेल आइकन दबा दो.
TMT TMT TMT. पाणी पिलेले अर्णवने वापस एकदा ये.
हेलो गाइस, अभी हम ऊपर जा रहे हैं। ठीक है, थोड़ी देर में हम ब्लॉग चालू करते हैं. बाय बाय. हम आ गए बेडरूम में हमारे, मस्त नाई हो रखी है और यहाँ पे ब्लॉग शूट कर रहा हूँ मैं. टीवी थोड़ा से तो देख रहा हूँ तो चालू नहीं हो रहा. हमें ना उधर भी शुरू हो जाएगा अभी तो. ठीक है, ये फोन का बाय बाय. लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना, बेल आइकन दबा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता संध्याकाळची वेळ झाली आणि आता हॉटेलची रोषणाई तुम्ही बघू शकता, काय मस्त वाटते. तर कसं वाटलं? म्हणजे छानच आहे हॉटेल. ओव्हरऑल त्याला रेटिंग सुद्धा मी चांगलीच देईल. गो वरून बुक केलं होतं आपण हॉटेल. आता ऑलमोस्ट संध्याकाळचे 8, संध्याकाळचे म्हणा किंवा रात्रीचे 8 वाजले. तर भरपूर पाण्यामध्ये पोहलो आम्ही, भरपूर एन्जॉय केली. तर आता असं वाटतं की पोट भरून जेवायला पाहिजे. तर आता आम्ही आज लवकरच जेवण करू. 8 वाजता आम्ही आज जेवण करणार आहोत आणि थोडासा सूप वगैरे मागवलं आहे. त्यानंतर बघूया काय जेवण वगैरे करायचं ते. अर्णव, अर्णव, पल्लवी, मॅच पण चालू आहे आता. आणि बघत बघत जेवण करूया. मनु, काय खातो बेटा तू?
आज हम पनीर खाने.
हाँ, पनीर खा रहे. कैसा लग रहा है?
पनीर कोल्हापुरी.
हेलो गाइस, अभी सुबह हो चुकी है, हम अभी नाश्ता करने जा रहे हैं.
ओ अच्छा, कैसी मॉर्निंग कैसी है एकदम?
मस्त, एकदम फ्रेश.
फ्रेश है एकदम. मॉर्निंग झाली आता, सकाळी झाली आहे आणि खूप छान असं वाटतंय. अर्णवने आता सकाळपासून मस्ती करायला सुरुवात केली. आता आपण नाश्ता करायला जाऊया आणि मग तिकडून आपण कुठेतरी फिरायला निघून जाऊया. ओके, मंदिरला जाऊया.
मंदिरला.
ओके, मंदिरला. चला मंडळी, आता चेकआउटची वेळ झाली. तर जाता जाता आपण सर्व हॉटेलचे जे स्टाफ आहेत त्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. आता त्यांचा धन्यवाद करून आपण एकदा त्यांची भेट घेऊ आणि आपण इथून निघूया. आता मी आहे, मी आहे TMT TMT.
चला, thank you, thank you very much. चला, तुम्ही खूप छान सहकार्य केलं आणि सगळ्या स्टाफनी पण. चला, जय सद्गुरू. आता हॉटेलमधून चेकआउट केल्यानंतर आपण कोरलाई फोर्टला चाललोय. तर कोरलाई फोर्टला जाताना आपल्या रस्त्यामध्ये एक छान असं गणपती मंदिर दिसलंय. आपण बघू शकतात मागे माझ्या गणपती मंदिर आहे आणि हे मुख्य गणपती देवस्थान आहे चौलचं. तर आपण दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं आणि मग पुढे निघूया. असं म्हणतात की चौलला खूप पौराणिक महत्त्व आहे, कारण की चौलमध्ये खूप असे पौराणिक मंदिर आहे, जसे गणपतीचं झालं, देवीचे झाले, हनुमानाचं झालं, रामेश्वरचं झालं. इथे दीपस्तंभ आहे छान. त्या मंदिरात आपण बघू शकता हे वैशिष्ट्यच आहे की प्रत्येक जे मंदिर आहे त्याच्यासमोर एक छान असं पाण्याचा टाक बनवला आहे. तर आपण एकदम छान असं पाण्याचा टाक बघितलं. आपण आता मंदिराच्या आसपासचा परिसर कव्हर करू आणि गणपती बाप्पाचं दर्शन सुद्धा घेऊया. आपण बघू शकतो आता आपण समुद्राच्या एकदम कॉर्नरला आलो आहोत आणि इथून वर गाडी घेऊन गेले असता वर कोरलाई फोर्ट आहे. तर मंडळी, आता आपण बघू शकता की कोरलाई फोर्ट जो आहे त्याच्या आपण पायथ्याशीच पोहोचलोय. आता इथल्या मागे अफाट असा समुद्र आहे. कोरलाई फोर्टचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण त्रिकोण असा त्रिकोण आकार आहे. आपण कॉर्नरला हा फोर्ट आहे. या आजूबाजूला साईडला तीनही बाजूने समुद्राने वेढलेला किल्ला म्हणजे कोरलाई फोर्ट. आणि आपण इथे बघू शकतात वर जो कॉर्नरला आपल्याला दिसतंय डोंगरावर जो आपल्याला कॉर्नरला फोर्ट दिसतोय तो म्हणजे कोरलाई फोर्ट. तर काही इथे तांत्रिक अडचणी आल्यामुळे आपण आता फोर्टवर जाणार नाही आहोत, पण थोडा आपण समुद्राचा जो बीच आहे त्याचा आपण आनंद घेऊ. बघू शकता समुद्राला कसा उफान आलाय आणि इथे आतमध्ये जायला सुद्धा अलाउड नाही आता. तर जबरदस्त एरिया आहे इथे आणि फोर्टची पण बऱ्यापैकी पडझड झाली असं आम्हाला कळालं, त्यामुळे आपण फोर्टवर जाण्याचा टाळतोय. पण रस्ता वगैरे येण्याचा व्यवस्थित आहे इथे, काय प्रॉब्लेम नाहीये. तर आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया आणि ओव्हरऑल आपण 2 दिवसात भरपूर मजा केली आहे alibaug. आता आपण जाऊ, मध्ये कुठेतरी थांबूया, जेवण वगैरे करूया. तर मंडळी, अशा प्रकारे आपली alibaug ची सफर ही जी फॅमिली पिकनिक होती ती सुखरूपपणे पार पडली. आपण आत्ता जस्ट घरी पोहोचलो. तर तुम्ही पण हा व्हिडिओ जर इथपर्यंत बघत असाल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.